तर नमस्कार फ्रेंड, आज Govind kale productionच्या नव्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर नव्या ब्लॉगच्या तयारीला निघलेलो आहोत. नाराज आहे काही की बायको? अरे बोल की काहीतरी. अरे बोल.
काय बोलू?
अरे बोल.
काय मित्रांनो, चला फिरायला जायला.
या तुम्ही पण आणि पाहत राहा आमचा ब्लॉग.
गाडी घेतली भूषण मस्त. पटापटा.
तर नमस्कार मित्रांनो, तर गाडी पुसून झालेली आहे, आता निघणारच आहोत. ब्लॉग पाहण्यासाठी बघत राहा. धमाल ब्लॉग होणार आहे, खूप मजा करणार आहेत, खूप एन्जॉय करणार आहेत मित्रांनो. नक्की शेवटपर्यंत बघत राहा. बोल रे काही.
काय नाही.
तर मित्रांनो, हे आहे आमच्या धारूर तालुक्यातील तळं. खूप छान प्रकारे भरलेलं आहे. चारी बाजूने याचे डोंगर आहेत आणि खूप चांगलं असं निसर्गरम्य असं हे वातावरण तुम्ही पाहत आहात आमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर नक्की शेवटपासून पाहत राहा आमच्या किल्लेदारांचा हे डोंगरी भाग. नमस्कार मित्रांनो, चलत चलत आलेला आहे गावंदरा आणि गावंदऱ्याचे रील स्टार माऊली घुले हे आम्हाला वाटात भेटलेले आहेत. तर त्यांना भेटून खूप छान वाटलं. तर आमच्या ब्लॉगमध्ये आज रील स्टार माऊली दादा यांची भेट झाली, मला खूप छान वाटलं. आणि आमच्या धारूरपासून एक 20 किलोमीटर अंतरावर त्यांचं गाव आहे आणि सहज ते कुठंतरी जात होते आणि त्यांनी आम्हाला पाहिलं आणि आम्हाला पाहिल्यामुळं आमच्या दोघांचीही भेट झालेली आहे. तर आम्हाला खूप आनंद झालेला आहे, त्यांना बी आनंद झालेला आहे. मित्राची भेट झाल्याच्या नंतर प्रत्येकाला चांगलंच वाटतं. तर पाहत राहा माझा ब्लॉग. काय खायचं सांग लवकर, नाही तर लय रट्टे देईन बघ तुला मी.
घ्यायची मालाची बाटली तशीच.
माझाची बाटली काय घ्यायचं? लच्छी. हो, लवकर द्यावं लच्छी. अजून हॉटेल त्रिमूर्ती तेलगाव येथे नक्की मित्रांनो या. येथे कोल्ड्रिंक्स, वेपर्स, चहा आणि मलईची कॉफी भेटते आणि खूप छान आहे. आम्ही आता लस्सी खाणारच आहोत. मिसेस आणि लवकरच आम्ही लस्सी खाणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तर आलेलो आहोत त्रिमूर्ती हॉटेलमध्ये लस्सी खायला. मुलाला काहीच नाही, मुलाला बी एक हात लस्सीच खायची आहे.
त्याला काहीच नाही.
मोबाईल नीट धरा. आणि नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पाहत आहात आमचा ब्लॉग. तर आलेलो आहोत तिरगावला.
या लशी.
तिरगाव येथे थोडंसं नाश्ता म्हणून लस्सी पित आहोत सकाळ सकाळ.
वडापाव खायचा होता, वडापाव खाल्ला.
वडापाव खायचा होता पण नाही खाल्ला. पाहत राहा माझा ब्लॉग. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात हे आमचे धनराज कुटेवार, म्हणजे हे खूप
अरे पहिला कॅमेरा माझ्याकडेच काय येतंय बाबा कवा बी.
हे म्हाताराचा रोल करणार आहेत आणि एकदम असं 48 वर्ष वडिलाचं कॅरेक्टर करणार.
वडिलाचा.
खूप छान व्यक्तिमत्व आहे यांचं.
त्याला तळलेले आहे.
आणि गरीबो के अजय देवगण, ते तलेवाले अजय देवगण. पण मित्रांनो, खूप छान मैत्रीचा स्वभाव त्यांचा आहे आणि व्यक्तिमत्व असं आहे की दोस्तान्यामध्ये ते कधी कोणाला कुठल्याही गोष्टीच्या मदतीचा निस्वार्थपणे मदत करतात. तसेच ही आमची हिंगोलीची टीम आलेली आहे. हे आमचे 2-3 मित्र आहेत मित्रांनो. तर हे पण एक इंस्टाग्रामवर आहेत, काही यूट्यूबवर आहेत. हे आमचे जिरे मामा, हे अनिल इंगोले.
वावरात
पलीकडले दादा तुमचं नाव?
खंडू. खंडू खंडू दिपके.
आणि पलीकडले त्याच्या
तेच खंडू तेच खंडू येतं.
आणि हे खूप छान करतात. आणि कॅमेरा फिरतो ह्या.
मला ओळखीत नाही कोणी.
तर हे माणूस तर तुम्हाला माहितीच असेल. ह्यांची ढेरी आता फार पुढे आलेली आहे, गुडघ्याच्या पुढे. ह्यांना आता काही दिवसांना ढेरीवर ताट ठेवून ह्यांना जेवावं लागणार आहे. पण
नाही नाही, ते मुद्दाम ठेवायचे ना, ताटून
हा उपकार ते महेश दादाचे, पण ते जरा मेंटॅलिटी सांभाळली आहे आमच्या हरिओम दादानं. जरा ढेरी कमी झाली, 10 किलोची कमी झाली. आणि हे आमचे नवीन प्रोडक्शनचे डायरेक्टर, लेखक आणि DOP Mahesh दादा मुंडे. तुमचं काही व्यक्तिमत्व आहे का हो दादा?
व्यक्तिमत्व सांगा तुम्हीच आता, माझं व्यक्तिमत्व काय आहे तर.
अहो काहीतरी सांगा.
हा?
अहो आमच्याबद्दल सांगा, आम्ही कशामुळे आलो, काय आलो?
हे आमचे गोविंद सर आहेत, आलेत धारूरवरनं परळीला. आता आमचं नवीन एक प्रोडक्शनचं तयारी चालू आहे, त्यासाठी सगळी टीम जमलेली आहे. आणखीन बरेच लोकांची गरज आहे, ते जॉईन होतील हळूहळू. लवकरच आम्ही नेक्स्ट वीकमध्ये प्रयत्न चालू की नेक्स्ट वीकमध्ये चालू करायचा नवीन प्रोजेक्ट. तर तुमचं सगळ्यांचा आशीर्वाद, तुमचं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला नक्कीच लाभो. धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, तर मी गाडी घेतलेली आहे आणि गाडीची पार्टी देण्यासाठी माझे मित्र इथे नात्र्याला आलेले आहेत रेस्ट हाऊसला. आणि यांनी म्हणा म्या काही नाही म्हणा, हे पहा पार्टी देण्यासाठी मस्त नंबर 1 मसाला भात बनवायचा.
नंबर एक बघा, कोपनचा तांदूळ आणलाय.
<laughs> हे माणूस असं आहे हलकट. अहो इतके भारी कोलम तांदूळ आणलेत, कोलम.
नाही नाही,
आणि हे नंबर 1 ची मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलेली खिचडी आहे. हे श्रेय मी ह्यांना कसा देईल? आणि जबरदस्त अशी पार्टी ठेवलेली आहे.
मस्त आहेत ना.
इकडे 3 आहेत आणि
एक घर 12 पोरं.
हे पहा इकडे 4 जण आहेत. पाहायला विसरू नका माझा ब्लॉग. हे बघा इथं आराम करायला लागलेत. अजून कोण आलेला आहे
मला हे पाणी.
तर तुम्ही पाहत राहा आमचा शेवटपासून ब्लॉग. दादा पार्टी चांगली का नाही?
ह्याच्यावर तुमच्या हातात टाका.
पार्टी
पार्टी माझ्या गाडीची पार्टी चालू आहे राव, तुम्ही असं कसं म्हणायला लागले?
एवढ्या शॉर्टकट मध्ये भागवलात का पार्टीचा?
हा बघा बघा भागलं भागलं.
ह्याच्यावर भागत नाही.
तर नमस्कार मित्रांनो, तर माझ्या गाडीची पार्टी सक्सेसफुल झालेली आहे आणि खिचडी तयार झालेली आहे. आणि दादानी खास नियोजन लय भारी केलं बरं का.
पर घरी सत्यनारायण.
बरं कसं वाटलं तुम्हाला?
एक तीर में दो निशान.
तर मित्रांनो, तर हे पार्टी बिर्टी काही नाही, तर हे आमच्या प्रोडक्शनची एक मीटिंग होती आणि त्या मीटिंग दरम्यान ते आम्ही स्वतः तयार केलेली खिचडी, कोशिंबीर भरपूर काही आहे, तुम्ही पाहू शकता.
अंडा घ्यायचा,
आणि हे काय पाणी बिणी काही नाही, हे मस्त तुम्हाला सांगतो माझा आहे.
अंडा आहे.
मोसंबी.
तर तुम्ही पाहतच आहात, हे फराळीसाठी केलेलं आहे. उपवास आहे बऱ्याच जणांना, म्हणजे मला पण आहे. तर हे ठोके दादा, ते हिंगोले दादा, अहो तुमचं खंडू दादा, ते जिरे मामा पाठीमाग दादा, हे ओम दादा, हे आदेश जोगन आणि हे हरिओम ठसठस.
खंडू दादा.
पॅक.
कुठले आले दोघं? कुठले आले आज दोघं?
<laughs> कॅमेरा त्यांच्याकडचे. अवघड धंदा आहे बा. हा ओम दादा, काय वाटतं तुम्हाला खिचडी बनवून?
आनंदाच्या डोहात पडल्यासारखं.
पाण्याच्या नदीत पडलं, गढूळ पाण्यात.
तुम्हाला काय वाटतंय जिरे मामा? फुटाला शब्द यांचे. तुम्हाला काय वाटतो खंडू दादा?
मस्त.
हा तुम्हाला
एक नंबर.
छान झाली आहे.
लय भारी,
ह्यांना लय आवडलेली आहे कारण ह्यांनी बनवलेली आहे.
लय भारी, लय भारी.
मला काय नाही वाटत, त्यांच्या काय पटली नाही भाषा आपल्याला.
हा, भाषणे का तशी सगळी.
मग त्यांच्या सुधार येणारच नाही.
हा, पटाय तुम्हाला त्यांचं लग्न करायचं.
पटायला नाही ते जमत जायला तर जमत नाही.
तर नमस्कार मित्रांनो, शेवट पार्टी झालेली आहे आणि दंड बसलेला आहे हरिओम दादा गुलेवर. तुम्ही पाहतच होतात आता. हरिओम दादानी भांडे घातले आणि आमच्या अजय देवगणला सुद्धा भांडे घातलेत. तर याचा राग आणि द्वेष नाही आहे, कारण हा मित्रप्रेम आहे. मित्रप्रेमामध्ये सर्व कामं करावंच लागतात. तुम्ही पाहतच आहात.
ए यार, भांडे फेकून देऊ नका.
हे देवगण म्हणलं पत आहे आणि असं नसतंय.
वाईट करायला
हे अशी काही गरज नाही.
काढा काढा.